nagpurसह संपूर्ण vidharbhaसाठी आनंदाची बातमी आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारनं पद्म पुरस्कारांची घोषणा केली. सोलर कंपनीचे संचालक सत्यनारायण नुवाल आणि गुरुकुंज मोझरी आश्रमचे जनार्दन बोथे महाराज यांचा यात समावेश आहे. nagpuraतील सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीचे संचालक सत्यनारायण नुवाल यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तसंच सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात दीर्घकाळ कार्यरत असलेले गुरुकुंज मोझरी आश्रमचे जनार्दन बोथे महाराज यांनाही पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या घोषणेमुळे vidharbhaतील नागरिकांमध्ये समाधान आणि अभिमानाची भावना व्यक्त केली जात आहे. तर विविध स्तरातून दोनही मान्यवरांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर त्यांच्या कार्याला राष्ट्रीय पातळीवर मिळालेली ही दखल vidharbhaसाठी गौरवाची बाब मानली जात आहे. तर maharashtraतून एकूण 10 जणांना पद्मश्री अवॉर्ड जाहीर झाला आहे. यात सत्यनारायण नुवाल, जनार्दन बोथे महाराज यांच्यासह अर्मिडा फर्नांडिस, अशोक खाडे, भिकल्या लाडक्या धिंडा, जुजेरवासी, अभिनेता आर माधवन, रघुवीर तुकाराम खेडकर, रोहित शर्मा आणि श्रीरंग देवबा लाड या maharashtraतील नामवंत डॉक्टरांनाही पद्मश्री जाहीर झाला आहे. तर अभिनेता धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण, तर उद्योगपती उदय कोटक आणि गायिका अलका याज्ञिक यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.